Steno Maharashtra आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. कृषी विभागातील लघुलेखक या पदाच्या स्किल टेस्टबद्दल नवीन update आज आम्हाला मिळाली आहे, त्याबद्दलची ही माहिती देण्यासाठी तुमच्याकरिता व्हिडिओ बनवला आहे. सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून घ्यावा. कृषी विभागातील कृषी आयुक्तालयाच्या व अधीनस्थ कार्यालयांच्या आस्थापनेवरील लघुटंकलेखक, लघुलेखक निम्नश्रेणी तसेच लघुलेखक उच्चश्रेणी या पदांची ऑनलाईन परीक्षा दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी झाली असून त्याबाबतचा निकाल आयुक्तालयास प्राप्त झालेला आहे. सदरचा निकाल कृषी विभागाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेला असून सदर पदांसाठी अंतिम गुणवत्ता यादी, प्रतीक्षा यादी तयार करताना लेखी परीक्षेमध्ये किमान पंचेचाळीस गुण मिळून प्राप्त प्राप्त ठरलेल्या उमेदवारांची व्यावसायिक चाचणी घेणे क्रमप्राप्त आहे. उमेदवारांकडून सदर परीक्षेसंदर्भात सतत होणारी विचारणा लक्षात घेता याबाबत कळवण्यात येते की सदर परीक्षेचे नियोजन सुरू आहे आणि सदरची व्यावसायिक परीक्षा चाचणी जी संस्था घेणार आहे त्या संस्थेची कृषी आयुक्तालयामार्फत झालेली चर्चा व पत्रव्यवहाराच्या अनुषंगाने या प्रसिद्धी पत्रकाद्वारे प्राप्त उमेदवारांना कळवण्यात येते की सदरची व्यावसायिक चाचणी ही जुलै ऑगस्ट दोन हजार चोवीस दरम्यान घेण्याचे नियोजन असल्याबाबत संबंधित संस्थेने कळवले आहे. तसेच पात्र उमेदवारांना असेही कळवण्यात येते की सदरची व्यावसायिक चाचणी ही मराठी, इंग्रजी या दोन्ही भाषांपैकी कोणत्याही एकाच भाषेमध्ये देणे आवश्यक राहील. याबाबतचा आवश्यक तपशील भरण्याबाबतची आवेदनपत्राची लिंक खुली करण्यात येणार आहे. सदरची लिंक यथावकाश कृषी विभागाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल याची कृपया नोंद घ्यावयाची आहे. तुम्ही वेळोवेळी कृषी विभागाची वेबसाईट चेक करत राहा. तसेच सर्वात महत्त्वाचे म्हणजे शासन परिपत्रक क्रमांक संकीर्ण दोन हजार बावीस प्र क्र एकशे अठरा भाषा दोन दिनांक सतरा दहा दोन हजार बावीस अन्वये लघुलेखक उच्चश्रेणी लघुलेखक, निम्नश्रेणी लघुलेखक किंवा लघुटंकलेखक या पदावर नेमलेल्या व इंग्रजी लघुलेखकाचे काम करणाऱ्या प्रत्येक लघुलेखकाला किंवा प्रत्येक टंकलेखकाला शासकीय सेवेत रुजू झाल्याच्या दिनांकापासून चार वर्षाच्या कालावधीत एतदर्थ मंडळाची प्रति मिनिट ऐंशी शब्द गतीची मराठी लघुलेखनाची व प्रति मिनिट शिव तीस शब्द गतीची मराठी टंकलेखनाची परीक्षा उत्तीर्ण करावी लागेल. ही बाब देखील या प्रसिद्धी पत्रकाद्वारे प्राप्त उमेदवारांच्या निदर्शनास आणून देण्यात येत आहे. आजची ही महत्त्वाची माहिती तुम्हाला दिलेली आहे. ह्यासाठी dictation तुम्ही जी सी सी संपादकीय तसेच कृषी विभागाच्या रिलेटेड पॅसेजचे तुम्ही तयारी करू शकता. आपले जी सी सी तसेच संपादकीय सर्व dictation आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत. तेवढे जरी केले तर तुम्ही पास होऊ शकता. धन्यवाद.